दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी खड्ड्यांची परिस्थिती नेमकी कशी आहे याचा ABP माझानं पंचनामा केला. पाहूया रत्नागिरीमधल्या आणि डोंबिवलीमधल्या रस्त्यांची काय अवस्था आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग राज्याच्या आर्थिक राजधानीतून कोकणातल्या 3 जिल्ह्यांनाच नव्हे तर दक्षिणेकडच्या सर्व राज्यांना जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग. मात्र या रस्त्याची अवस्था इतकी गंभीर आहे की हा राष्ट्रीय महामार्ग आहे हे सांगायलाही लाज वाटते.
रस्त्याला खड्डे तर भरपूर आहेत, कमरेची वाट लागते, गाडीची वाट लागते. गाडीचा मेंटेनन्स महिन्याला कमीत कमी 5 ते 10 हजार रुपये खर्च येतो.
रस्ता खड्डा एकदम बेकार झालेला आहे. सरकारनं भरपूर लक्ष द्यायला पाहिजे आणि होडीत बसल्यासारखं वाटतं इथे.
आपण हे पाहतोय की मुंबई गोवा महामार्गाच्या रस्त्याची अवस्था काय आहे. महामार्गाची ही अवस्था का याचा शोध घेतल्यानंतर जे सत्य समोर आलं ते धक्कादायक होतं. पुढच्या काही काळामध्येच मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण व्हायचं आहे आणि ही चौपदरीकरणाची कोट्यावधी रुपयांची कामं ज्या कंपन्यांना देण्यात आली याच कंपन्यांना चौपदरीकरण होईपर्यंत या रस्त्याच्या मेंटेनन्सची जबाबदारी देण्यात आली आहे आणि याच कंपन्या ही जबाबदारी पार पाडत नाही आहेत. एकूणच पुढच्या काही दिवसामध्ये मुंबई गोवा महामार्गावरून लाखो चाकरमानी कोकणामध्ये येणार आहेत आणि याच चाकरमान्यांचा हा मार्ग याची अवस्था आपण पाहतोय की किती गंभीर आहे. त्यामुळं बांधकाम विभागाला येणाऱ्या काही दिवसांमध्ये या सर्व कंपन्यांना कामाला लावायला पाहिजे, कारण लाखो चाकरमानी याच रस्त्याने येणार असतील तर पुढच्या काही दिवसांमध्ये या मार्गाची अवस्था आणखीन भीषण असणार आहे. जी मंडळी दररोज या मार्गावरून प्रवास करतात त्यांचं कंबरडं अक्षरशः साफ होतंय. इथल्या स्थानिक आमदार आणि खासदारांनी वारंवार याविरुद्ध आवाज उठवला आहे, या कंपन्यांना काम करण्याची विनंती केली आहे. मात्र आपण थेट मंत्रालयाशी संबंधित आहोत असा आव आणत या कंपन्या हे काम कर्ज टाळतायत. एकूणच ही स्थिती राहिली तर पुढच्या काही काळात मुंबई गोवा महामार्गाची अवस्था याहूनही गंभीर होणार आहे. कॅमेरा पर्सन उमेश सावंतसह सचिन देसाई, ABP माझा, Ratnagiri.